Hi friends, welcome to F E Junior College. आज आपण या व्हिडिओमध्ये rayatshikshaksanstha Satara karmavir विद्याप्रबोधिनी परीक्षा म्हणजे कर्मवीर जीवन जीवन परिचय परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीची इयत्ता पाचवीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीचे आपले व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ते व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता व त्यांची एक सेपरेट प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्येही पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती कर्मवीर विद्याप्रबोधिनीची इयत्ता पाचवी ते नववी पर्यंत व कर्मवीर जीवन परिचय परीक्षेचे इयत्ता पाचवी ते पाचवी व आठवीचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरू करूया. ही परीक्षा एकूण पन्नास गुणांची आहे. यामध्ये एकूण पन्नास प्रश्न आहेत, त्यांचे उत्तर आम्ही दिलेले आहेत. तर याचा प्रश्न क्रमांक एक आहे, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक दोन त्याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न क्रमांक तीन त्याचे उत्तर पर्याय क्रमांक चार व प्रश्न क्रमांक चार त्याचे उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पाच याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे व प्रश्न क्रमांक सहा याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सात याचे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक आठ याचे उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक नऊ याचे उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक एक याचे उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती संकलित मूल्यमापन चाचणी म्हणजे पॅटचे इयत्ता पाचवी ते नववी पर्यंत सर्व व्हिडिओ अपलोड आहे. त्याचबरोबर rayatshikshaksanstha सात rayatshikshaksanstha Satara याचेही सर्व व्हिडिओ आपण पहिल्या व दुसऱ्या सत्राचे सर्व इयत्तांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. हा प्रश्न क्रमांक अकरा आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरती क्लास इलेव्हन्थ अँड ट्वेल्थचे क्वेश्चन पेपर अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहू शकता. प्रश्न क्रमांक तेरा त्याचे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक चौदा याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंधरा याचे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक सोळा त्याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन. सतराचे पर्याय क्रमांक चार. हा प्रश्न क्रमांक अठरा आहे.
हा प्रश्न क्रमांक एकोणीस आहे. प्रश्न क्रमांक वीस, प्रश्न क्रमांक एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. जर तुम्हाला आपला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर आपल्या व्हिडिओची क्लिअरिटी वाढवू शकता, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. अशा प्रकारे आपली ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.